बारीक करते का?
जिरे आणि कांदा.
हो, आलं लसणाची पेस्ट आहे, कशाला बारीक करायला लावावं लागलाय?
जर लागते.
आता आपण टाकत आहोत लसूण.
हा.
काय करायला लागला ते तर सांगा.
आता आपण कांद्याची फोडणी देऊन त्याच्यामध्ये सगळे आपल्याकडं आता आपण बनवत आहोत व्हेज बिर्याणी.
बिर्याणी. व्हेज बिर्याणी.
बर.
ते बारीक कर.
आणि ह्याच्यानंतर आपल्याला पूर्णपणे बाकीचं साहित्य आता एक एक करून टाकलं सगळं.
कांद्याला थोडी थोडी
थोडंसं कांद्याला लालसर करून घ्यायचं आहे आपण. कांदा लालसर थोडासा झाल्यानंतर त्याच्यामध्ये
बास की हो, बास.
थांब की, सकाळी उरला तर परत हे होतंय. काजू टाक.
आता आपण टाकत आहोत काजूच्या पाकळ्या.
अहो काजू नको, भाज्या टाकू दे पहिला.
कुठे भाजी?
तेलात भाजू दे ना काजू जरा त्याच्यात.
हां, बरोबर आहे. आपण आता टाकून आहे काजूच्या पाकळ्या. ह्या अशा तऱ्हेने काजूच्या पाकळ्या आपण टाकत आहोत.
हे पहिलं पनीर टाकायला पाहिजे ते भाजून.
आता आपण काजू टाकून घेतलेला आहे.
हा.
आतच पडली असती मग. यांनी बाहेर आले, माग होती मी दारात.
आता आपण पनीर पण टाकत आहोत त्याच्यात. आणि पनीर लालसर होते तेलामध्ये. थोडंसं लालसर झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये परत काही साहित्य आणि टाकणार आहोत.
काजू राहिलाय बघ मध्ये.
काजू ठेवलाय मी तेवढ्यामध्ये.
पुलाव पुलाव बिर्याणी.
आता हे तेलामध्ये सगळं लालसर करून घ्यायचं आहे जरा, म्हणजे राईसला चव येण्यासारखं आपलं होईल.
किती किलोची व्हेज बिर्याणी?
व्हेज बिर्याणी 2 किलोची केलेली आहे आपण.
व्हेज पुलाव.
सगळे तिकडे जायचं, लहान पोरं इकडं काय थांबायचं नाही कोणी.
कारखान्यात.
आता आपण त्याच्यातला मसाला टाकलेला आहे. हा कुठला मसाला आहे? आपण आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे आता आपण.
आलं लसूण.
ते आवाज नंतरच करायचा असतो, आता नाही.
काय सगळा मसाला सगळा परतून घ्या.
आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. आता त्याच्यानंतर भाज्या टाकत आहोत एक एक.
टाक.
हे आहे ढबू मिरची, त्याच्यानंतर शिमला मिरची हे म्हणले जाते त्याला आणि ढबूही म्हणलं जातं त्याला.
शिमला मिरची.
बीन्स टाक.
आणि आता ह्याच्यानंतर आपण टाकत आहोत बीन्स टाकलेले आहेत.
गॅस बारीक कर.
बीन्स टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर फ्लावर हे टाकलेलं आहे आपण त्याच्यामध्ये.
बीन्स म्हणलं की.
बीन्स
आता टोमॅटो टोमॅटो
जरा मीठ टाक.
बीन्सची भाजी आहे.
जरा नकळत मीठ टाक, भाजते लवकर.
थोडंसं आपण ते भाजण्यासाठी एक थोडंसं मीठ टाकत आहोत भाजण्यासाठी.
परतून घेऊ.
बस,
टाक टोमॅटो.
अशा तऱ्हेनं मीठ टाकल्यानंतर सगळं भाजून व्यवस्थित निघेल. आता त्याच्यामध्ये टमाटे टाकलेले आहेत आपण.
बटाटे राहिले तुला.
नाही.
आमचं काही बटाटा नाही. आता व्यवस्थित परतून घेत आहोत आपण सगळा मसाला, भाज्या वगैरे.
हॅलो काय जरा.
बघूया बरं आपण, या बरं इकडं, आपण बघूया इकडं.
ही आहे आमची भाची, तिकडे एक आहे भाची, हे आहेत जावई आमची भाची.
सगळ्यात मसाला.
ते काय काय टाकलं त्याच्यात?
थांब इथं.
हा,
उघड.
कोण
लय छान छान केले बरं का.
वाफेनं गरम होऊन जरा व्यवस्थित प्रयत्न होईल. अशा तऱ्हेनं आपण सगळं परतून घेतलेलं आहे.
मामा हळूहळू.
आता याच्यामध्ये मसाला टाकत आहोत. मसाला
हळद टाका.
पळी घ्या वर जरा.
टाका अंदाजे.
थोडीशी हळद,
अंदाजा नको.
ह्याच्यावर टाका की ह्याच्यावर.
तेच की, हे घ्या, पळी पळी घ्या इकडे.
त्याच्यावर टाक,
बस.
थोडीशी हळद टाकून आपण आता
ओ बस. तुला तुला आवडतंय ना?
परतून घेऊया.
तुला आवडतंय तुला?
ते तुझ्याही मी धरणं तुझं हलवणं.
व्हेज बिर्याणी.
आता आपण जे टाकत आहोत ते व्हेज बिर्याणी मसाला आहे आणि ते मसाला ह्याच्यात टाकून आता त्याला खमंग असा स्वाद येणार आहे आपल्याकडे. आता आपण थोडेसे वाटाणे पण, हा मॅपको वाटाणा आहे, वाद वाद हा मसाला टाकून घेतलेला आहे. आता खमंग असा वास सुटलेला आहे.
नाही का? हॅलो हॅलो ते.
केवरा फ्लावर टाका हे फुलं.
हम्म.
टाक टाक.
आता हा मॅपको वाटाणा आहे, मॅपको वाटाणा आपण टाकून घेत आहोत.
काय झालं?
झोपल्याशिवाय करलाय.
मस्त सुगंध वास आलेला आहे.
धुरले लागायला.
गोडा मसाला भातासाठी वापरला जातो, तो पण टाकलेला आहे.
आता पाणी किती सांगा.
टाका की. जरा नकळत लागू नये म्हणून.
पाणी नकळत.
पहिल्यांदा आपल्याला kojagiri पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. आज आपल्या घरी kojagiri पौर्णिमेच्या निमित्त आपल्या इथं व्हेज बिर्याणी आपल्या इथं बनणार आहे. तर आपण दांडिया खेळणार आहे. दांडिया खेळल्यानंतर आपण दुधात चंद्र बघणार आहे. आजचा व्हिडिओ खूप एन्जॉयमेंट्स असणार आहेत. चला बघूया तर आपण कसे बनवतात आपली बिर्याणी, व्हेज बिर्याणी. चला बघूया. अशी आहे आपली व्हेज बिर्याणी. चला बाय बाय.
कसं ते घरात
घरात असेल की फ्रीजमध्ये.
हां हां, काढलेत का?
काढलेत मगाशी, काढलेत, दोन काढलेत.
आणा की मग रस पाहिजे का?
कशात आहे फ्रीजमध्ये?
नाही.
हो, गॅस बारीक कर जरा. इकडं येईल का नाही कुठल्या उसाळ्यात निघायला लागली ती.
हो बघ.
ए, ते
असतो ते.
लिंबू जे थोडं टाकतोय.
बी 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 सगळं टाक.
अर्ध पिऊ का?
एक
एक अखंड
अरे एक हां, आपण थोडंसं लिंबू टाकत आहोत इथं भात सुटसुटीत होण्यासाठी.
थांब थांब. आणि कळशी भरून आपण
टाकते बी टाकते.
एवढं मोठं लसूण टाकलं, लसूण तेवढं मोठं लिंबू टाकलं त्यांनी.
कोणाला खायचं आहे ते टाकायला.
पाणी कमी पडेल बरं का, गरम पाणी टाकायला पाहिजे होतं, लवकर शिजला असता भात.
ते
बास बास, होय बास आहे बास, लय पाणी व्हायला.
बास बास, नंतर बघू.
तिथलं पेपर घ्यायला.
चवीपुरतं मीठ पण टाकून घेतलेलं आहे जरा.
जरा अजून जरा टाक.
नको, नंतर बघू लाग.
जरा टाक की
असं अगोदर टाकलेलं आहे.
काय करू? निघत थोडा दूर.
हे जसं असेल तसं नैवेद्य दाखवू की.
अशा तऱ्हेने आपल्याकडे बिर्याणी तयार झालेली आहे.
मम्मीला दाखवायचं का झालं?
मस्तपैकी हा बिर्याणीचा वास सुगंध सुटलेला आहे.
असले पण लागते.
खूप छान प्रकारे अशी बिर्याणी झालेली आहे. ह्याचा आस्वाद आता सर्वजण घरातली मंडळी घेतील.
नाही का?